जय राम. या आज भारतभर आज आनंदाचा सण आहे. आपले प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा आज प्राणप्रतिष्ठेचा सोहळा या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झालेला आहे आणि या संपूर्ण भारतभर सर्व प्रभू रामचंद्राचा गजर चालू आहे. त्याचमुळे या डोंबिवली क्षेत्रात असलेले या बाजीप्रभू चौकात प्रभू रामचंद्राच्या मंदिरात डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज जे मंदिराचं लोकार्पण सोहळा होत आहे, झालेला आहे. 500 वर्षापासून त्याची वाट बघत होते संपूर्ण भारताचे नागरिक आणि आज आनंदाचा सण आणि त्या आनंदाच्या सणामुळे आज तुम्ही बघत असाल सर्व लहान मुलं असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, महिला भगिनी असतील, सर्वांच्या चेहऱ्यावर हसतमुख असलेला आजचा दिवस आणि हाच अतिशय आनंदाचा दिवस आम्ही शिवसेना पक्षातर्फे महाआरती केलेली आहे. आज संपूर्ण भारताच्या असतील या संपूर्ण डोंबिवलीच्या नागरिक असतील त्यांना आम्ही आज सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra, जय राम, जय राम.